नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्र, आज आपण चाललोय अशा ठिकाणी जे आपल्याला एक गॅजेटमध्ये एक छोटीशी वस्तू घ्यायची आहे, त्यासाठी आपण चाललो आहे. आणि आपल्याला काय ते स्वतःचं काय ते करायचं, त्यासाठी आपण घेतोय. ती खूप महागडी आहे, पण पाहिजे तर घ्यायलाच लागणार, त्याशिवाय काय होणार नाही. तर मग चला, आज आपण भेटूया जाऊन त्या शॉपवरती. आपण चाललो आहे दादरला आणि आपला एक मित्र येतो आहे, त्याच्यासोबत चाललो आहे आणि ते आज आपण वस्तू घेतो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटसुद्धा नक्की करा. तुमच्या अशाच व्हिडिओ कमेंट्समध्ये आपल्याला अजून काहीतरी नवीन शिकायला भेटतं, त्यासाठी तुम्ही चला चला डायरेक्ट भेटू आपण शॉपवरती. मित्र हो, आपण येऊन पोचलो आहे प्रकाश कला मंदिर, हे दादरमध्ये शॉप आहे. ह्या शॉपवरती आपण आलो आहे. चला मग शॉपवरती आपण जाऊन आतमध्ये एंट्री करूया आणि आपल्याला जे वस्तू घ्यायच्या आहेत त्याचं आपण सर्व काय एकदम व्यवस्थित विचारून घेऊया. आपल्याला canon R8 पाहिजे.
अरे
हां,
अरे आणि त्याच्यासोबत 24-105 mmची लेन्स. करूया, खोलूया.
हां, अनबॉक्सिंग करूया आता आपण.
इकडे लाईट, साईडला लाईट
अरे 105.
फुकट गरम होईल तिथं.
बरोबर आहे. फायनली खूप प्रयत्नानंतर यशस्वी झालो आहे. जी वस्तू पाहिजे होती ती घेतली आहे. तिचं अनबॉक्सिंग करते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि फोटो camera घे बाटी.
चार्जर,
तू बजाज आहेस का?
मागे camera मागे.
विरेन कुठे गेला?
एक्स्ट्रा बॅटरी भेटली आपल्याला.
आहे का बाजूला आहे. HDFC आहे तो नाही, HDFC आहे.
हा आहे पट्टा
HDFC bank आहे.
आणि हा आहे आपला camera. फायनली आपल्याला भेटला आहे. पाहिजे तुला
लेन्स
लोनचं काय ते लोनचं आणि बॉडीचं
लेन्स आहे, लेन्स 24-105.
आणि ही एक्स्ट्रा बॅटरी जी camera सोबत आली तुम्हाला.
नाही, गिफ्ट आहे ते.
प्लीज नका करू. चार्ज एकच असेल माझ्याकडची बॅटरी.
आपल्याला एक्स्ट्रा बॅटरी भेटली कॅनॉनची फ्री. दोन बॅटरी.
तुला कसं वाटतंय? हे बघ ना एकदा.
कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. ऑर्डर असंच मारत राहा,
आपला
काय
अशीच तरक्की करा.
camera
145
अनबॉक्सिंग केलं आहे आपण. हे बघा सर्व घेतलं आहे. बॅटरी टाकूया आतमध्ये आणि चालू करूया.
टोटल बिल, आपला बिल आहे 140.
बॅटरी टाकतोय.
कार्ड
आज तो माझा मित्र, ह्याच्यामुळेच मी आज camera घेऊ शकलो, कारण ह्याने ज्या गोष्टी शिकवल्या आहेत त्या मी बरोबर करायला लागलो आणि शिकलो ह्याच्याकडून. कॅमेऱ्यामध्ये काय काय असतं काय सर्व शिकलो आहे. म्हणून आज मी camera घेतो आहे आणि त्यालासुद्धा घेऊन आलो camera घ्यायला.
600 रूम वगैरे
तो चांगला आहे, दुसरा आहे तो. काय ना.
रेड रिंग इथे येते.
L series lens.
तू खुश झालास ना? बस झाला.
हॅपी, कॉंग्रॅच्युलेशन. अशीच तरक्की करा रे भाऊ. पार्टी तो बनती है.
पार्टी बिर्टी सर्व कॅश संपले आपले आता.
वो तो हमको नहीं पता.
मित्र घरी आलो आहे, आईला camera दाखवतोय. आईची रिएक्शन बघूया. हिच्यामुळे ना सर्व काही शक्य होतं आहे. कोणती गोष्ट घ्यायला ना बोलून घ्यायचं आहे तर कधीच नाही बोलत नाही, अशी आई असते. मित्रांनो फायनली घरी येऊन आईला camera दाखवला आहे. आईची रिॲक्शन आणि आई काय बोलते ते बघूया. कारण आईमुळे ना सर्व काही शक्य होते. कोणतीही गोष्ट, कोणत्या गोष्टीला मला नाही बोलली नाही. करायचं आहे ना तर स्वतःच्या हिमतीवर काही कर, पण चांगलं कर, एवढंच सांगणारी माझी आई. ती बॅटरी आहे, चार्जर. गळ्यात घालून फिरशील ना आता? गळ्यात घालून फिरशील ना? गळ्यात घालून फिरता, गळ्यात घाल आणि फिर. कास काढ, एकदम नाजूक आहे ती. आवडला काय तुला? आवडला काय? कुठं पण बघ, तुला वाटेल तिथं बघ आणि काढ. तुला वाटेल तिथं बघ आणि काढ. कसं आहे? कसं आहे? ही आहे लेन्स. गुलाबी साडी. हे काय? तुझा फोटो काढला बघा. धर, झाला. मागे फोटो काढ माझा. दाखव फोटो कसा काढलास. दाखव फोटो कसा काढलास. दाखव कसा फोटो काढलास. <laughs> फोटोग्राफर बघूया आमचे. <laughs> काय फोटोग्राफर आहेस.
कसा आहे? कसा आहे camera? कसा आहे?
चांगला आहे.
आवडला ना? आवडला ना? आवडला ना? पैसे देशील ना आता मग? पैसे दे मग आता. 2 लाख रुपये दे.